कुर्लीतील शालेय विद्यार्थ्यांची बस पकडण्यासाठी तारेवरची कसरत. कुर्ली तालुका निपाणी येथील विद्यार्थ्यांना महाविद्यालयीन शिक्षण घेण्यासाठी बाहेरगावी जावे लागते. गावातील जवळपास दोनशे पासधारक विद्यार्थी दररोज निपाणी व इतर ठिकाणी जाण्यासाठी बस सेवेवर अवलंबून असतात. मात्र कर्नाटक राज्य मार्ग परिवहन महामंडळाने या विद्यार्थ्यांसाठी केवळ दोनच बसेस उपलब्ध करून दिल्या आहेत. या दोन्ही बस अप्पाचीवाडी येथून पॅसेंजर व विद्यार्थी भरून येतात. त्यामुळे कुर्ली येथील विद्यार्थ्यांना दररोज सकाळी बस पकडण्यासाठी प्रचंड धावपळ करावी लागत आहे. या विद्यार्थ्यांची संख्या खूप असल्याने या बसमध्ये प्रचंड गर्दी होते. शाळा महाविद्यालयाला वेळेत पोहोचण्यासाठी विद्यार्थ्यांना जागा मिळणे तर दूरच, पण दरवाजाला लोंबकळून प्रवास करावा लागतो. या परिस्थितीमुळे अपघात होण्याची शक्यता वाढली आहे. विद्यार्थ्यांचे पालक, ग्रामस्थ व स्थानिक संघटनांनी या गंभीर प्रश्नाकडे वारंवार लक्ष वेधले आहे. आपल्या मुलांना शिक्षणासाठी बाहेर पाठवताना आम्हाला भीती वाटते. गर्दीमुळे प्रवास करताना अपघात होण्याची शक्यता जास्त आहे, अशी भावना पालकांनी व्यक्त केली. यावेळी बोलताना सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ शिंत्रे व माजी सैनिक नानासो पाटील म्हणाले.
अ, कुर्ली गावातून ग्रामस्थ म्हणून किंवा आम्ही दररोज इथं पाहतो की स्टँडवरती जवळजवळ कुर्ली गावातून निपाणी शहरासाठी मध्ये शिकण्यासाठी व कामानिमित्त जाणाऱ्या कामगारांची संख्या ही खूप जास्त आहे. सकाळी आठ ते नऊच्या दरम्यान इथं पाहायला गेलं तर दीडशेपेक्षाही जास्त संख्या ही प्रवाशांची असते. त्यामध्ये विद्यार्थ्यांची संख्याही खूप जास्त आहे, विद्यार्थ्यांची संख्या खूप जास्त आहे. आणि इथं उपलब्ध असणाऱ्या बसेस ज्या आहेत त्या हदनाळमधून येतात. त्यावेळी हदनाळमधून येत असताना हदनाळ व आप्पाच्या येतात, त्यामुळे तिथले विद्यार्थी तिथले कामगार घेऊन येत असताना तिथं होणारी जी काही असणारी संख्या आहे त्याच्यामधूनच त्या बस निम्म्याहून जास्त भरून येतात आणि इथं आल्यानंतर मात्र या विद्यार्थ्यांना जागा होत नाही. आणि आता आपण पाहिलंच असेल की तुडूंब भरून देखील बसला लोंबकळत विद्यार्थी जात असतात आणि तरी दोन गाड्या जाऊन देखील इतके विद्यार्थी किंवा विद्यार्थी शिल्लक आहेत. आणि हे जर आपण पाहायला गेलं तर ह्या विद्यार्थ्यांची सोय होणं खूप गरजेचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. आणि यासाठी आम्ही आव्हान करतोय आगार प्रमुखांना, राजकीय आमच्या नेते मंडळींना, आणि आम्ही आव्हान करतोय की अशा पद्धतीनं होणारा तो जो काही त्रास आहे या विद्यार्थ्यांचा कमी व्हावा आणि आमच्या कुर्ली गावासाठी फक्त कुर्ली गावातून परतणारी एक बस सकाळी आठ ते साडेआठच्या दरम्यान एक बस उपलब्ध करावी व होणारा अनर्थ टाळावा. कारण यामधून लोंबकळत जाणारे विद्यार्थी एखाद्या वेळेस हात सुटला तर होणारा जो अनर्थ आहे खूप मोठा पण होऊ शकतो आणि त्याच्यामधून एक कुटुंब खूप पूर्णपणे त्याच्यामधून त्रस्त होऊ शकतं. तर हा विचार करून प्रशासनाने हा विचार करावा आणि आमच्या कुर्ली गावासाठी खास विद्यार्थ्यांच्यासाठी एक वेगळी बस सोडावी व व सोयीचं करावं.
मी नानासाहेब पाटील, माजी सैनिक, कुर्ली. आज विद्यार्थ्यांचे जे एस टीचा प्रॉब्लेम जे सॉल्व्ह करण्यासाठी आम्ही गेली चार पाच दिवसापासून गा व्हॉट्सअपच्या माध्यमातून गावातून न्यूज दिली होती, पण यावर कुणीच विचार केलेला नाही आणि जो कोणी केला तिने आश्वासन दिलेलं आहे, ते आश्वासनाची पूर्तता झालेली नाही आहे. त्यासाठी आज आम्ही सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनीचे सही घेऊन ग्रामपंचायतचे कव्हरिंग लेटर घेऊन आम्ही हे प्रॉपर आगारामध्ये जमा करणार आहोत. आमची एकच इच्छा आहे की विद्यार्थ्यांना त्रास होणे, एखादा हादसा होणे यासाठी त्यांनी एक स्पेशल बस कुर्ली गावासाठी सोडावी व विद्यार्थ्यांना होणारा त्रास कमी करावा, हीच इच्छा आहे.
गावातील लोकप्रतिनिधींनी व ग्रामस्थांनी महामंडळाकडे विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी अतिरिक्त बस सोडण्याची मागणी केली आहे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक भवितव्यासाठी व सुरक्षिततेसाठी ही मागणी तातडीने मान्य करणे गरजेचे असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. अन्यथा विद्यार्थी व पालक आंदोलनाचा इशारा देत आहेत. गावाच्या शैक्षणिक प्रगतीत अडथळा ठरणाऱ्या या बस समस्येकडे प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन उपाययोजना करणे आवश्यक आहे. अन्यथा विद्यार्थ्यांचे शिक्षण धोक्यात येऊन त्याचा थेट परिणाम त्यांच्या भविष्यावर होणार आहे. कोगनोळीहून अनिल नवाळे.